हाय, हॅलो, नमस्कार यूट्यूब फॅमिली सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. प्रत्येक बायकांना रोज एक प्रश्न पडतो, ते म्हणजे भाजी काय बनवायची. तसाच मलाही आज प्रश्न पडला होता, भाजी काय बनवू. तर मग मी म्हटलं चला आज अख्खा मसूर बनवूया. आणि अख्खा मसूर बनवायचा आहे, तर मी आता कसं बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते पुढे. हे पहा, तर हे पहा, मी अर्धी वाटी मसूर नाही का कुकरमध्ये लावून घेतलेला आहे 2 शिट्ट्या काढून. आणि हा असा कांदा बारीक चिरलेला आहे, टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर असं चिरून घेतलेलं आहे. आणि हे 2 शिट्ट्या काढून घेतलं. आणि आता हे पहा, तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी बारीक चिरलेला कांदा, लसूण टाकून घेत आहे. लसूण कांदा चांगला परतून घ्यायचा, लाल गुलाबी होस तोपर्यंत. आपला कांदा लसूण झालेला आहे, गुलाबी गुलाबी कलर आल्यानंतर ना त्यात टोमॅटो टाकायचा. नंतर हळद, धने पावडर टाकलेली आहे, कोथिंबीर आणि हा मसाला हा मी बनवलेला आहे काळा मसाला. बऱ्याच प्रकारचे मसाले आहेत, त्यामुळे दुसरा एक्स्ट्रा मसाला घालण्याची गरज लागत नाही. आणि चवीसाठी मीठ. असं मस्त एकजीव करून घ्यायचे आणि परतवायचे चांगले. रोजचा प्रश्न असतो बायकांना, भाजी काय बनवायची, भाजी काय बनवायची. तर म्हटलं चला आज अख्खा मसूर बनवूया. आणि मार्केटमध्ये सध्या भाजीपाला पण खूप महाग झालेला आहे, त्यामुळे भाजीचे फार टेन्शन असते लेडीजला. असंच काहीतरी कडधान्य बनवायला लागतात. पहा, 2 शिट्ट्या काढून घेतलेला हा शिजलेला आहे चांगला, ते आता त्याच्यामध्ये टाकणार आहे. याच्यामध्ये खोबरे वगैरे दुसरं काही घातलेलं नाही आहे मी, असे फक्त एवढाच मसाला घातलेला आहे आणि अशी बनवली आहे मी. पाहू शकता तुम्ही. झाकण लावून 10 मिनिटासाठी आता झाकून ठेवायचे आपल्याला. 10 मिनटं वाफ काढून घेऊया. 10 मिनिटांनंतर आपली भाजी तयार होईल. 10 मिनटं झालेली आहेत. हे बघा, मस्त असं तेल सोडलं आहे भाजीने, म्हणजे आपली भाजी झालेली आहे. हे बघा, मस्त झालेला आहे हा अख्खा मसूर.
कशी वाटली तुम्हाला भाजी कमेंटमध्ये सांगा. मस्त त्याच्यावरून आता कच्ची कोथिंबीर टाकते आणि हे पहा, अंशू, माझा मुलगा अंशू, त्याला लागलेली भूक, तर चला म्हटलं तर त्याला खायला द्यावी. कशी तो टेस्ट करून सांगेल आपल्याला. आणि माझ्या चपात्याही बनवून झालेल्या आहेत. चला आता अंशूसाठी मी वाढून देते त्याला खायला, भूक लागलेली आहे त्याला. तोच सांगेल आता टेस्ट करून. तुम्हालाही मी बनवलेली रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, मिनी ब्लॉगमध्ये.